महाराष्ट्रातील साडेतीन शक्तिपीठामधील एक शक्तिपीठ असलेले सप्तशृंगी गड भाविकांचे श्रद्धेचे ठिकाण आहे आणि आई सप्तशृंगी मातेचे निवासस्थान वनी गड या ठिकाणी हजारो संख्येने जगभरातून भाविक भक्त दर्शनासाठी येत असतात. पण याच भाविकांना सप्तशृंगी गडावरील पार्किंगच्या नावाखाली व पूजेचे साहित्य खरेदी करण्यासाठी हॉटेल कॅन्टीनवाले तसेच प्रायव्हेट पार्किंगवाले गाडीच्या समोर उभे राहून पार्किंग करण्यास सांगतात व अवाजवी पैसे घेतात. भाविकांना दर्शनासाठी तासनतास उभे राहून वेटिंग करावं लागत आहे. यातच महिला, लहान मुले, ज्येष्ठ नागरिक, भक्तजन याचबरोबर तेथील कर्मचारी अरेरावीच्या भाषेत बोलतात. तसेच रोपवे कॅन्टीनमध्ये दर्शनासाठी आलेल्या भाविकांना श्री सप्तशृंगी कॅन्टीन मालकाचे ग्राहकाला शिवीगाळ केल्या जात असे भाविक भक्तांचे म्हणणे आहे. असे अनेक प्रकार येथे सुरू आहेत. यात सप्तशृंगी देवी ट्रस्टच्या प्रशासन नियंत्रणाची कमतरता दिसून येते. यात लवकरात लवकर प्रशासनाने गंभीर दखल घ्यावी असे दर्शनासाठी आलेल्या भाविक भक्तांचे म्हणणे आहे. Dakshvedh न्यूज मराठी, नाशिक बागलाण प्रतिनिधी दीपक गायकवाड.
थांब थांब ए, ओ ताई, बोल नका, बोल नका, बोल.
काय हरकत नाही दादा.
बोला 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 बोला, तुम्हाला काय जो त्रास होतोय?
अहो मी काय केलं, दोन मिनिटं मी ते मला म्हणे दोन मिनिटं थांबा म्हणून लगेच देतो म्हणे. माझ्या बरोबर फॅमिली आहे, माझ्या मुलीला भूक लागलेली होती, ऐकून घ्या. मी त्यांच्याकडे मी त्यांना पहिले पैसे फोन पे केले, थांब पैसे दोन मिनिटं थांब, पैसे पहिले त्यांना फोन पे केले मी आणि मला वीस मिनिटं थांबवलं तरी ते बाबा म्हणतात तुला घ्यायचं घे, नाही पैसे परत तुला भेटणार नाही म्हणे. मग त्याच्यानंतर माझी त्याची बाचाबाची झाली.
तुम्हाला शिव्या का बरं दिल्या?
ते तिथं तुम्ही आमच्याकडे येत का उपकार येतात का असं बोलले ते आम्हाला.
ठीक आहे.
थांबा दोन मिनिटं. आणि ते बाहेर आले मारायला लगेच, मारा मारा करायला बाहेर आले.
तुम तुमचं नाव काय?
दिनेश पाटील, मी नाशिकचा.
कुठले? ठीक, बोला.
इथं लोक येतात देवीच्या दर्शनासाठी येतात. इथे मध्ये हॉटेल टाकून ठेवलेले आहे लोकांनी, यांना यांचे कमवायचे धंदे आहेत. वीस रुपयाची प्लेट हे साठ रुपयाला देऊ राहिले आणि त्यातल्या एक म्हणतात जर उशीर झाला तर तुम्हाला भेटणार नाही. परत वरून आम्हाला दामदट्टी मारा मारा करायला ते बाहेर आले. ते वयस्कर बाबा आहेत, आज त्यांचं साठ पासष्ट वय असेल त्या बाबांचं. ते बाबा मारा मारा करायला भाईगिरी करायला बाहेर आले पोरं घेऊन मारायला. आता मी जर मी बी इथल्या लोकलचाच आहे, मी काय बाहेरचा नाही इथला की चल भाऊ आम्ही सुरगाणा इकडून तिकडून आलेलो असा काही विषय नाही. आम्ही इथेच लोक आहे प्रॉपर. आम्ही जर दहा फोन केले त्यांच्या हॉटेल राहतील का? मारामार होतील ना लोकांच्या इथं उद्या उठून. हे बघा ही पोरगी माझी, या पोरीसाठी मी खाऊ घ्यायला गेलो त्याच्याकडं आणि त्याच्यावरून ते भांडण झाले.
हॅलो, आलो थांब, आलो आलो थांब.